आज थोडी वेगळी अशी आवळ्याची कढी बनवूया. हे बघा, मी आवळे घेतले ते हे आता वाफवून घेते. हे बघा, हां, आता एक 10 मिनटं झाली वाफवून घेते. हे बघा, वाफ आलेली आहे. हे बघा, चांगले उमललेले दिसतात ना. आता हे बघा, सगळ्या पाकळ्या काढते आणि बी बाजूला काढून ठेवते. हे बघा, आणि ह्या मिक्सरच्या भांड्यात हे आवळा घेतला आहे. वाफवलेले सगळे नाही, 4 आवळे घेतलेत. त्याच्यात चवी थोडासा गूळ टाकते आणि अर्धा चमचा बेसन टाकते. बघा, हां हां, आणि मिक्सरला लावून घेते. मिक्सर आता आपण फोडणी देऊया. तापले, मोहरी टाकली, मोहरी तडतडली, जिरे टाकलं. आता मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, थोडा हिंग टाकला किंचितसा आणि हळद, आणि सगळं मिक्स करूया. हे बघा, त्यात आता मिक्सरला बारीक केलेलं मिश्रण हे टाकूया आणि पुन्हा मिक्स करूया. थोडं त्याच्यात आपल्याला पाणी टाकायला लागेल, घट्ट आहे ना. हे बघा, हे थोडं पाणी अजून टाकलं. हे बघा, हे सगळं पुन्हा मिक्स करायचं आणि थोडंसं मीठ टाकूया चवीला. हे बघा, तुम्ही कधी केली नसेल जरूर तुम्ही करून बघा. मी प्रथमच केली आणि मला फार आवडली. भाताबरोबर खायला छान वाटलं. बघा, हे मीठ टाकते. ही आवळ्याची कढी मला फार आवडली म्हणून मी तुमच्यावर शेअर करते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. आवळा रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि खाल्लेला फार चांगला, शरीराला कसल्याही आजारावर उपयुक्त आहे. माझ्या सुनेने घरात खूप आवळे आणले होते म्हणून हा मी प्रयोग केला. आता या आवळ्याच्या कढीला बाजूने कड आला की गॅस बंद करायचा. आता मस्तपैकी आपली कढी तयार झाली, आवळ्याची कढी. आता वरून मी कोथिंबीर टाकते आणि गरम गरम भाताबरोबर खायला घेते. तुम्हाला जर या माझ्या रेसिपी साध्या सोप्या आवडत असतील तर जरूर करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.